नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे, श्री अत्रे ज्योतिष कार्यालयातून आपले संवाद साधत आहे. दत्त जयंतीनिमित्त आपण जी दत्त महाराजांनी केलेल्या गुरूंची आणि त्यांच्यापासून त्यांनी घेतलेल्या बोधाची जी आपण माहिती घेत आहोत, त्यामध्ये त्यांनी जो केलेला जो पुढचा गुरु आहे तो म्हणजे चंद्र. चंद्रापासून त्यांनी कोणता गुणधर्म घेतला तर चंद्र हा मनाचा कारक आहे, तर तो आनंदीपणा आणि अबाधतका. तर आनंदीपणा म्हणजे काय की चंद्र कलाकालाने वाढत जातो पौर्णिमेपर्यंत, कलाकालाने कमी होत जातो अमावस्येपर्यंत. तर त्या सगळ्या प्रोसेसमध्ये तो वेगवेगळ्या गोष्टींना धारण करतो, जसं की मनाच्या ज्या अवस्था आहे ह्या चंद्रावर अवलंबून असतात. तर त्या कमी आणि जास्त तुम्हाला पौर्णिमा आणि अमावस्यामध्ये बऱ्याचशा लोकांना ते जाणवतं. तर ह्या वेगवेगळ्या प्रकारचे जे विकार आहेत ते आपल्या मनाला जडतात आणि मग ते शरीरावर दिसतात. पण ते विकार होऊन सुद्धा ते आत्म्याला चिटकत नाही किंवा ते तो स्वतःवर चिटकवून घेत नाही. तर चंद्र हा तुमच्या वाणीचा पण काही प्रमाणात कारक आहे. तर तुम्ही तुमची जर वाणी रसाळ मधाळ ठेवली आणि खूप छान बोललात तर तुम्हाला त्या गोष्टीचा खूप चांगला परिणाम दिसतो. तर दत्त महाराजांनी चंद्रापासून काय घेतलं तर आनंदीपणा घेतला. चंद्र हा किती प्लस मायनस होत राहिला भौगोलिकदृष्ट्या तरी तो कुठल्याही गोष्टीला चिटकून राहत नाही, त्याची स्वतःची एक आयडेंटिटी आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने दत्त महाराजांनी प्रत्येक गोष्टीतनं बोध घेतलेला आहे, तसा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तो बोध वापरा. आणि पुढील गुरूंची देखील मी माहिती सांगत आहे, तर तुम्ही तसेच कंटिन्यू राहा. जी आता तुम्हाला मी माहिती सांगत आलो आहे दत्त जयंतीनिमित्त आणि दत्त महाराजांच्या 24 गुरूंबद्दल, तर ह्याबद्दल आणि याच्यापेक्षा अजून काही अनेक विषय आहे जे आध्यात्मिक आहे, धार्मिक आहे, ज्योतिषी आहे, वास्तू संदर्भातले आहेत, तर त्या आणि अजून अनेक जे विषय आहे जे आपले सण समारंभ होतात, तर त्याबद्दलही आमच्या यूट्यूब चॅनेलला आणि इंस्टाग्रामच्या पेजला बरीच सारी माहिती तुम्हाला ऐकायला, बघायला, वाचायला मिळेल. तर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब करा, त्यातले व्हिडिओ तुम्ही जेवढे जमतील तेवढे शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबर जे तुमचे आप्तस्वकीय असतील त्या आप्तस्वकीयांना तुम्ही ते फॉरवर्ड करा, त्यांना आमचं चॅनल सबस्क्राईब करायला सांगा की जेणेकरून त्यांना नवीन नवीन माहिती मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला त्या व्हिडिओ संदर्भात किंवा त्या विषयासंदर्भात किंवा तुम्हाला अजून काही नवीन विषयांसंदर्भात जर माहिती हवी असेल तर आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता की गुरुजी या विषयाबद्दल आम्हाला मार्गदर्शन करा, आम्हाला या विषयाबद्दल माहिती नाही, तर त्याबद्दल देखील आम्ही नक्की नवीन व्हिडिओ तयार करू, तो विषय आम्ही तुम्हाला सविस्तर विस्तृतरित्या सांगायचा प्रयत्न करू. तसंच जर तुम्हाला कुठल्या प्रकारच्या समस्या असेल तर तुम्ही आमचं जे इंस्टाग्राम पेज आहे ज्योतिष योगेश भणगे याला तुम्ही DM करू शकता. त्याबद्दल आम्ही तुम्हाला ज्योतिषीय किंवा बाकीच्या ज्या काही मार्गदर्शन आहे वास्तू संदर्भातले ते आम्ही तुम्हाला निश्चित करू. तर आमच्याशी संपर्क साधण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनेल किंवा इंस्टाग्राम पेज आणि आमचा मोबाईल नंबर हा तुम्हाला स्क्रीनवर किंवा खाली टॅगला तुम्हाला दिसेल, तर त्याबद्दल तुम्ही निश्चित आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद, नमस्कार, श्री गुरुदेव दत्त.